राहुरी मतदारसंघात ऊर्जा विभागातून मोठ्या प्रमाणात कामं केली. प्रत्येक गावातील कानाकोपऱ्यात डीपी बसवल्या, विजेचा प्रश्न सोडवला, परंतु मतदारांनी माझीच फ्यूज कधी काढून घेतली हेच मला समजलं नाही, असं माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील 32 गावांसाठी देवळाली प्रवरा इथं आमदार हेमंत ओगले यांच्या आमदार निधीतून 40 लक्ष रुपयांचे विकास कामांचा लोकार्पण व आमदार ओगले यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्या माजी मंत्री तनपुरे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसंतराव मुसमाडे हे होते. यावेळी आमदार हेमंत ओगले, करण ससाणे, सचिन गुजर, शिवाजीराव मुसमाडे, बाळासाहेब आढाव, शिवसेना तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, सुरेश निमशे, दत्ता पाटील कडू, राजेंद्र कदम, ज्ञानेश्वर मुरकुटे, डॉक्टर विश्वास पाटील, कुणाल पाटील, शुभम पाटील, ज्ञानेश्वर वाणी, गोवर्धन शेटे, अशोक खुरद, बाळासाहेब खांदे, भागवत मुसमाडे, कुंडले खपके, सतीश वाळुंज, भगवान गडाख, ॲडव्होकेट प्रकाश संसारे, मयूर अडागळे, शंकर शरद वाळवे, अनिल औटी, संजय भोसले, सुरेश शिरसाट आदी उपस्थित होते. यावेळी कृष्णा मुसमाडे, शिवाजीराव मुसमाडे, सचिन गुजर, करण ससाणे आदींची भाषणं झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैभव गिरमे यांनी तर आभार प्रदर्शन बाळासाहेब खांदे यांनी केले. India news R7, Rajendra Unde, Rahuri.
डीपीचा तिसऱ्या दिवशी डीपी उभी होती. तिसऱ्या दिवशी 400 ते घोरपडवाडी सारखं गाव आहे माझ्या तिकडे राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये, गावाची मतदारसंख्या 1000 पण नसेल. 6 डीप्या दिल्या मी, 6. मी आमदार झाल्याला माझ्याकडे तनपुरेवाडी आमचं जिथं आमची शेती आहे तिथली लोक यायला लागली की डीपी झाली, अमुक झालं. मी म्हणलं आता हे अवघडच आहे, म्हणलं कसं व्हायचं काय. पण नंतर सरकार आलं, मंत्री झालो, काय योजना समजून घेतल्या, काय मार्ग काढले, अक्षरशः तुम्हाला सांगतो विजेच्या प्रश्नाचं एवढं काम केलं. इकडं आपलं वांजुळपोई काय माझ्या मतदारसंघात नव्हतं, पण शेवटी आपल्या तालुक्यातलं गाव होतं, तिथंही विजेची खूप मोठी समस्या होती. ते वांजुळपोईचं सबस्टेशन दिल्यापासून तिथल्याही बराचसा विजेचा प्रश्न घेतला. माझ्या मतदारसंघात कोपऱ्या कोपऱ्यावर सबस्टेशन केले. जिथं दिवसाआड लाईट मिळायची तिथं रोज चांगली लाईट मिळते, दिवसा पण लाईट द्यायचे विषय घेतले. एवढं काम केलं की काय आता विचारता सोय नाही. म्हणजे मला कळायचं नाही कधी दिवस उगवायचा कधी दिवस मावळला. पण ते काय मी मगाशी कुठतरी म्हटलं एवढ्या डिप्या दिल्या पण माझीच फ्यूज कधी काढली कळालं नाही.
पण आज मात्र जेव्हा निवडणूक आली जवळ, एवढे पैसे यायला लागले, एवढे पैसे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना मागच्या एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये काढली, 1 रुपयामध्ये पीक विमा. भल्या लोकांनी आता 1च रुपया दे ना काय, आणि सरकारने मोठा गाजावाजा केला की 1 रुपयात पीक विमा, स्वतःची पाठ थोपटून घेतली. कोण कृषी मंत्री होते मला आठवत नाही, पण कृषी मंत्री पद हे सध्या एकदम महाराष्ट्र सरकारमधलं एकदम असं हा जंगली पद झालं एकदम.
त्यांनी रमी खेळून पाहिला, रमी खेळून पाहिलं काही निधी मिळतो काय?
तर 1 रुपयामध्ये पीक विमा योजना त्या एकनाथ शिंदे सरकारने आणलं. मी लोकांना सांगायचो, अरे बाबा हे निवडणुकीपुरतं काहीतरी खेळ करणार आहेत. अक्षरशः नंतर निवडणुकीच्या 1 महिना अगोदर, त्याच्या अगोदर आम्ही विधानसभेत खूप भाषणं केली की खरीपाचे 2023 चे लवकर पीक विमा द्या. मी स्वतः विधानसभेमध्ये आग्रह करून भाषणं केली, त्यावेळेस पैसे देत नव्हते. मात्र निवडणुकीच्या 1 महिना अगोदर ज्याचं काही नुकसान झालं नव्हतं त्यालाही 50-50 लोक नुसते लाखाचे आकडे घेऊन यायला लागले. माझ्या खात्यामध्ये 50,000 आले, माझ्या 2-4 कुटुंबामध्ये 2 लाख.
काय झालंय, सरकारकडे आता पैशाचं बिलकुल पैसेच राहिलेले नाही आहे. जवळपास 89,000 कोटींचं देणं सरकारवरती आत्ता या क्षणाला आहे. त्याच्यामध्ये 47,000 कोटी हे PWDचे, 12,000 कोटी हे जलजीवनचे, असे प्रत्येक खात्याचे पैसे सरकारने थांबवून ठेवले. विकास निधींसाठी सरकारकडे पैसा नाही आहे, कुठल्या योजना नवीन घेण्यासाठी पैसा नाही. आज अवस्था अशी आहे की आमचा जो आमदार निधी, हक्काचा निधी आहे, त्याच्यामध्ये पण सरकारकडे देण्यासाठी पैसे नाही. खूप मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, परंतु आज जो काही निधी वरतून DPDC मधून दिला जातो, आमदार निधी असेल किंवा इतर निधी असेल, त्याची घोषणा झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत पैसे नसल्यामुळं बऱ्याचशा अडचणी तयार होत आहेत. आणि आपण पाहिलं असेल की कुठलीही योजना घ्यायची म्हटली आम्हाला म्हणजे सक्त म्हणजे आम्ही जर कुठला एखादा कागद घेऊन गेलो कोणाकडे तर सक्त सांगितलं गेलं की आमच्याकडे सध्याला आता पैसे नाहीत, नवीन वरतून निर्देश आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा पैसा या ठिकाणी येईल अशी सध्याला एक वर्षभर तरी खात्री नाही. सरकारने त्यामधून काही मार्ग काढला आणि जर काही संधी मिळाली तरच शक्य आहे. लाडकी बहिणी योजनेचे 1,500वरून 2,500 करू अशी त्यांनी घोषणा केली होती, परंतु ते 2,500 सोडाच आत्ता 26.5 लाख लाडक्या बहिणींना त्यामधून वगळण्यात आले. त्यामुळे सरकार येनकेन प्रकारे पैसे कुठून गोळा करतात आहेत याचा ते प्रयत्न करतायत. आपण पाहिलं असेल की नुकतंच जे अबकारी खातं आहे त्याने 60% पहिल्यांदा इतिहासात असं झालं की दारूवरती 60% कर लावला गेलेला आहे. म्हणजे कधीही तो कर 30%पेक्षा जास्त असू नये असं एक धोरण होतं, पण तो 60% लावला गेला आहे. मग याच्यामधून असं होणार आहे की हे जो चोरीचा दारूचा धंदा आहे तो जास्त जोरावरती येणार आहे. त्यामुळे सरकारकडे आता कुठल्याही पद्धतीने पैसे गोळा करायचे आहेत आणि द्यायचे आहेत, कारण केंद्र सरकारने करोड आता जवळपास काहीतरी सरकारने 1,20,000 कोटीची मागणी केलेली आहे की आम्हाला पैसे द्या, परंतु जे आपल्या हक्काचे GSTचे पैसे आहेत तेही केंद्र सरकार आपल्या राज्याला देत नाही. त्यामुळे सरकारची अजून बिकट अवस्था चाललेली आहे आणि याच्यामधून मार्ग कसा निघेल हे त्यांनाच माहिती. आता मी ज्यावेळेस विधानसभेत पहिल्या दिवशी गेलो हिवाळी अधिवेशनात, ते आता माझं तिसरं अधिवेशन झालं, तिन्ही अधिवेशनात मी हा प्रश्न सातत्याने मांडत गेलो. पोलीस SP साहेब असतील, SP साहेबांकडून प्रस्ताव मी DG ऑफिसपर्यंत नेलेला आहे, परंतु आता मंजुरी मिळालेली आहे असं जवळपास दिसतं एकंदरीत. पण आता पैसे आणण्यासाठी आत्ताच आम्ही भाषणात पण सांगितलं की आम्हाला झगडावं लागेल, पण निश्चितपणे देवळालीचं पोलीस स्टेशन आम्ही हे पूर्ण करून देऊ, कारण हे आपल्या काळात झालं पाहिजे, ते आमचं स्वप्न होतं. कारण खूप लोकांची मागणी, कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहायला पाहिजे. म्हणून सरकारलाही विनंती असेल की काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आम्ही पैशाची मागणी करणार आहोत, त्यामध्ये हे देवळाली प्रवरा पोलीस स्टेशन आहे, त्यामुळे आम्ही त्याचा पाठपुरवठा सातत्याने करू. महाविकास आघाडीचा निर्णय झाल्यानंतर त्यामुळे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, शिवसेनेचे uddhav thackeray साहेब असतील आणि महाविकास आदरणीय मल्लिकार्जुन खरगे असतील, असतील, बाळासाहेब थोरात असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून एकत्रित ठरलेलं आहे की सगळ्यांनी एकत्रित बसून सगळ्यांनी गुणागोविंदाने, कारण आपण बघताय की महायुतीमध्ये कसा गोंधळ चाललेला आहे, परंतु महाविकास आघाडीमध्ये असा कुठलाही गोंधळ होणार नाही. सर्वजण एकत्रित पद्धतीने आम्ही लढू आणि देवळाली प्रवरा नगरपालिका जिंकून आणू याचा 100% विश्वास आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.